Malvan तालुक्यातील त्रिंबक बगाडवाडी येथे भर दिवसा घर फोडून अंदाजे रोख रुपये पंचवीस हजार आणि बनावट दागिने चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. पाहूया. आचरा कणकवली रस्त्यावर त्रिंबक बगाडवाडी येथे राहणारे केंद्र प्रमुख राजेंद्र प्रसाद गाड यांच्या घरात भर दिवसा गुरुवारी सकाळी घराचा मागील दरवाजा फोडून चोरट्यांनी घरातील कपाटे फोडून अंदाजे पंचवीस हजार रुपये रक्कम आणि बनावट दागिने चोरण्याची घटना उघडकीस आली आहे. घटनास्थळी आचरा पोलीस दाखल झाले होते. गुरुवारी सकाळी साडेआठच्या दरम्यान घरात कोणी नसल्याचा फायदा उठवीत चोरट्यांनी घराचा मागील दरवाजा फोडून घरातील ऐवजावर डल्ला मारल्याचं दिसून आलं. बैठकीवरून सकाळी अकराच्या सुमारास घरी आलेल्या रुचिरा गाड यांच्या ही घटना नजरेस आली. त्यांना घराचा मागील दरवाजा सताड उघडा ठेवून घरातील दोन्ही कपाटे फोडून सर्व सामान अस्ताव्यस्त पसरल्याचं दिसून आलं. पोलीस पाटील व ग्रामस्थांनी घराच्या आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला होता, पण चोरटे आढळून आले नाहीत. भर दिवसा वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे आचरा परिसरात मात्र पुन्हा एकदा भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
आज सकाळी मी आठ आठ पंचेचाळीसला घरातून लॉक करून बाहेर गेलेलो. मी शाळेत गेलो. माझी मिसेस सकाळी साडेआठ वाजता बैठकीला गेली होती. मी गेल्यानंतर बरोबर साधारणपणे दहा पन्नासच्या दरम्यान माझी मिसेस ज्यावेळी घरी आली, समोरचा दरवाजा उघडून आत आली आणि बघितलं तर घरातलं दोन्ही रूममध्ये विस्कटलेलं होतं, कपाट फोडलेलं दिसलं. आतमध्ये जाऊन चाचपणी केली असता आतील जी कॅशचा बॉक्स होता तो कॅश त्याच्यातील गायब होती. तसंच एका पाकिटामध्ये साधारणपणे बारा हजार रुपये होते, ते पण गायब होते. काही खोटे दागिने होते बेंटेक्सचे, तो बॉक्स उघडलेला होता आणि त्याच्यातील दागिने गायब आहेत. इतर मौल्यवान वस्तू होती, त्याची पिशवी काढून बाहेर फेकलेली होती, लॅपटॉप काढून बाजूला ठेवलेला होता. अशा प्रकारचं चित्र दिसलं. त्यानंतर मिसेसने मला फोन केला आणि आम्ही साधारणपणे दहा मिनिटात सगळे लोक आले. या गावचे पोलीस पाटील पण आले होते आणि त्यांनी सगळी पाहणी करून ताबडतोब पोलिसांना इन्फॉर्म केलेलं आहे आणि पोलीस येऊन आत्ता पाहणी करून गेलेले आहेत.